चपाती तर झाली. चिलापी मासा दिलाय तर त्याचं कालवण बनवणार आहे.
पहिलाच पाऊस आहे, त्याच्यामुळे ना निघून जायचंय.
सगळ्यात मोठे आहे.
ह्याचे ना पैसे होणार आहे.
पाऊस लागेल परत.
तर आता आहे ना नदीवरती आलोय आणि आजच्याला आहे ना डायरेक्ट दोन नवीन जाळे आणल्यात बनवून. तर एक तीन बोटीचं जाळ आहे आणि एक पाच बोटीचं जाळ आहे. बघू आजच्याला आहे ना कोणते मासे भेटतात. दोन्ही पण जाळे ना वेगवेगळे जाळे आहेत. तर एक तर एक खावले माशाचं आणि एक थोडं मोठ्या साईजचं, म्हणजे त्याला एखाद्या वेळेस आहे ना चिलपी आणि इतर दुसरे मासे भेटू शकतील असं वाटतंय. तर आजच्याला आहे ना अक्षय सुद्धा आलाय संग. तर इथं आहे ना एकदम भारी जागा आहे, म्हणजे एकदमच भारी जागा आहे. बघा एकदम मोकळं झालं या साईडला. आणि इथं जे ना रेसिपी सुद्धा बनवायचा प्लॅन आहे, कारण तर सगळं सामान आणलंय घरनंच. आणि आत पहिले तर आहे ना टूप फुगून घ्यायची, त्याच्यानंतर आहे ना इथं जाळे लावायच्यात एवढ्या जागेमध्ये.
बघा आता टूप फुगवून झाले, बघा किती झाले. अजून थोडी राहिली फुगवायची. बघा
हवा पण नेमका सुटला आता.
हा मंगाशी नव्हता एवढा ना.
हा, आणि हवेमुळे काय होतंय, जाळे असे वाहतात खाली आणि बरोबर काय थांबत नाही एका ठिकाणी, आणि मासे मग तसे नाही भेटत जास्त. बराच हवा चालू.
तुम्ही उरका पटपट, पटकेने टूप फुगवून घ्या. बघा आता चालल्यात जाळी सोडायला. अक्षय पण जाळं घेऊन चाललाय. इथनं जाळं टाकत्यात बघा. पहिलं तर नवीनच घेतलंय.
चला आता आम्ही
पण चाललोय. तिथं सावली आहे ना, तिथं झाड आहे मस्त, एक चिचाचं झाड आहे. तिथं चांगलं जागा आहे आणि सावली सुद्धा आहे. बघा तर इथं बनवणार आहे स्वयंपाक. बघा सरपण पण आणलंय आणि इथं चूल पण केली. आणि आता पीठ पण आणलंय चपात्या करायला, गव्हाचं पीठ आणलंय. आता चपात्या करून घेणार आहे. आणि पहिलं तर पीठ मळून घेते, त्याच्यानंतर पीठ मळून झाल्याच्या नंतर चूल पेटवणार आहे. तर मग दाखवते परत एकदा. थोडंसं तेल टाकते, आळणी नाही लागायला पाहिजे.
चूल पेटून घेते आता आणि भात करणार आहे. भात पण भात तर झालाय आता आणि पीठ पण मस्त मुरला असन मळून ठेवलेलं. चपाती तर झाली. आता फक्त माशाची वाट बघणार आहे. जर मासे भेटले तर कालवण बनवणार आहे त्याचं. बसून बसून कंटाळा आलाय. आणि बघा पाऊस पडायला झालाय, पार काळ काळ धग झालाय बघा. पाऊस तर इथं पडणार आहे. हातातच घेते बघा. मासे तर दोन दिल्यात बघा. एक चिलापी चिलापी मासा दिलाय आणि एक खवल्या दिलाय. आता त्याचं कालवण बनवणार आहे. आणि पाऊस तर थोडा थोडा पडायला लागलाय, तर आधी कालवण बनवून घेते पटकेने, पाऊस जोरात यायच्या आधी. मासे साफ करून घेणार आहे पहिले. पाऊस पण पडायला लागलाय, त्यांनी कालवण बनवून घ्यायला लागत, कारण की जोरात पडायला लागला ना पाऊस तर काही कालवण करायला. मासे झाल्यात साफ करून बघा, मस्त साफ केल्यात. आणि आता पटकेने लसूण सोलून घेते आणि कांदा मिरच्या ते पण कापून घेते.
मी आली घरी तुमचा बघून आली घरी.
हा वावराचा मालक आहे, आल्या तिथं बघा आमचं कालवण बघायला आल्यात, कसं बनवतो आम्ही ते. कढई तापली, आता तेल ओतून घेते.
फोटो काढतो काय? लय आणलं.
कांदा घेतलाय टाकून, कांदा शिजून घेते पहिलं. धूर तर एवढं लागतंय ना, पर डोळ्यातून पाणी येतंय एवढं, लय म्हणजे लय धूर लागायला लागलंय. कांदा तर मस्त शिजून घेते पहिलं. मग पाऊस तर पडायला झालाय बघा, सगळं काळं धग झालंय.
बंद कर, बंद कर.
टमाटे पण टाकून घेते. लय वारा सुटलाय तर धूर पण येतोय अंगावरती माझ्या.
आंबा पण आणलाय मी, तो टाकून घेते. घरनं मसाले आणल्यात ते पण टाकून घेते. हळद टाकून घेते आणि मासे.
तर आता आहे ना पाण्यातनं सुद्धा बाहेर निघून आले, कारण तर इतकं जबरदस्त पाऊस आलाय ना ह्या साईडने, तर पूर्ण अख्खं काळं झालंय आणि जवळच आलं एकदमच पाऊस. तर तरी सुद्धा आहे ना पिंकीची इथं रेसिपी चाललेली आहे माशांची. असं वाटत तर नाही इथं जेवायला भेटणार आहे आपल्याला, तर निघून जायला लागणार आहे. कालवण झालं ना तर एखाद्या वेळेस आहे ना जायला लागणार आहे कालवण आणि भात आहे ना बनवलेला तो घरी घेऊन जाऊ आणि घरी जेवू असं वाटतंय. तर चला मी आहे ना पहिले तर जाळे भरून घेतोय आणि मासे पण आहे ना जास्त काही सापडले नाही, चार पाचच सगळे सापडलेले मासे तुम्हाला दाखवतो जातात. ते एक चांगल्या मोठ्या साईजची चिलापी सापडली आणि कलर सुद्धा आहे ना एकदम भारी त्या चिलापीचा आहे बघा. तर वाटतंय एकदमच जवळ आलंय बघा पूर्ण, आता अख्खं काळं काळं झालंय, मग पावसाचं ढग आलंय सगळं, गरजायला सुद्धा आहे ना लागलंय, कारण तर निघून जायला लागणार आहे आपल्याला आता लगेचच. तर चला जाऊ पटकेने आता,
तर उतारून पण घेतलंय आणि हे पण आल्यात पटकेन आता.
चल चल पटकेने उरक, आता पाऊस आलाय एकदमच जवळ.
<laughs> चला आता
चल चल पटकेने, लय घाय चालले आणि बघा वारा सुद्धा सुटलाय एकदमच जोरात. पहिलाच पाऊस आहे त्याच्यामुळे ना निघून जायचंय लगेचच.
चल तिथं पोचलाय आणि पाऊस आला बघा.
तर
तेव्हा तिथं बघा हे मासे आणले तसेच सुके बनवून आणलेले.
तर बघा
तर आता कालवण बनवायला चालले गॅसवर.
तर आता आहे ना जेवायला बसायचंय, घरामधले ना लाईट सुद्धा गेली, कारण तर इतका पाऊस पडतोय ना आता बाहेर, तर नदीवरती काही जेवायला भेटलं नाही, तर डायरेक्ट इकडे घेऊन आलं सगळं सामान. आणि चपाती सुद्धा पिंकीने बनवलेली आणि भात, त्याच्यानंतर कालवण बनवलेलं, मग सुक्क बनवलेलं आणि घरी येऊन त्याच्यात रस्सा वाढवलाय आणि कालवण बनवलंय आता. तर बघा एकदम जबरदस्त कालवण आणि तिकडे आहे ना चपाती सुद्धा नदीवरतीच बनवलेले आणि त्याच्या खाली भात सुद्धा आहे. तर बघा ही नदीवरची रेसिपी आहे, पण घरी येऊन आता जेवतोय.
कैरी पण टाकलेले
का ह्याच्यामध्ये
हा कैरी पण टाकलेली मी.
दोन हात
बघा बाहेर आहे ना पाऊस पडतोय आणि इथं आम्ही जेवायला बसलो. आता पावसामध्ये आहे ना एकदम भारी वाटतंय जेवायला. दिलं आता पिंकीने सगळ्यांनाच वाढून, आता मी मी सुद्धा आहे ना जेवण घेतोय.
चिलापीने गोय द्या का?
तिकडं आई सुद्धा आहे ना जेवते आता. तर तिकडं अनुष्का, अक्षय, छाया, पिंकी आणि मी. आणि त्याच्यानंतर आहे ना माशाचं कालवण आणि चपाती आणि भात सुद्धा आहे. तर चला आता आहे ना जेवण घेऊ, भूक लागली सकाळपासून आहे ना जेवलो ना अजिबातच.
पाऊस पण लय पडायला लागलाय आता बघा. आणि इथं जेवायला पण बसल्यात सगळी.
तर आमचं जेवण सुद्धा झालंय आणि आम्हाला तर काही जास्त मासे म्हणजे सापडलेच नाही, उगाचच आहे ना चार पाचच मासे सापडलेले. तर रोयदा सुद्धा आहे ना माशाला गेलाय आणि जर त्याला सापडले ना तर तुम्हाला परत एकदा थोड्या वेळाने आल्याच्या नंतर दाखवतो.
बघा आता रोहिदास पण आलाय मासे घेऊन. बघा त्याने पण मासे आणल्यात. त्याला पण एवढे काही मासे नाही सापडले, थोडेच सापडल्यात. चांगले मासे सापडलेत ना. गोडवे आहे,
वांजे आहेत,
वांजे आहे बघा, वाळजी मासे चार पाच दिसतात
जिवंत आहेत अजून.
बघा, जिवंत आहे अजून, आताच आणल्यात. चार पाच नाही तरी भरपूर सापडल्यात.
बऱ्याच आहेत ना त्या.
हा बरेच आहे, भरपूर सापडल्यात. एक दीड किलो आहे तरी पण दोन किलो पर्यंत जातील त्या. ही किती मोठे आहे ना बघा, सगळ्यात मोठे आहे, जिवंतच आहे अजून.
तुला.
तर आता आहे ना बरेचसे मासे झालेत, कारण तर आम्हाला सुद्धा आहे ना मासे काही सापडलेच नव्हते अजिबातच. चार पाच मासे सापडलेले, त्याच्यामधले तर दोन माशांचं कालवण बनवलेलं आणि बाकीचे ही एक चिलापी आहे, अजून सुद्धा ही पण जिवंत आहे बघा, ही जिवंत आहे अजून सुद्धा. एकदम हा कलर इतका भारी आहे ना त्याचा चिलापीचा बघा.
लाल पंख आहे बघा त्याचा. दे मी दाखव.
आणि दोन तीन खवले तितके सापडलेले. तर रोयदा सुद्धा गेलता ना दुसऱ्या साईडला, त्याला सुद्धा मग सापडले जास्त तर नाही मासे, पण थोडेफार तर सापडले त्याला आहे ना चांगले मासे सापडले. हे गोडे मासे सापडले, ह्याचे ना पैसे होणार आहेत. तर आता आहे ना मार्केटला जायचं आहे, खर्चायला तर होतीनच पैसे. आणि मार्केटला जाऊन आहे ना तुम्हाला परत एकदा दाखवतोच, कारण तर आहे ना पिंकी आणि मी जाणार आहे मार्केटवरती. तर बघा इतके मासे आणि संपणार आहे लवकर, कारण तर एकदम भारीतले मासे आजच्याला आपल्याकडं कमी जरी आहेत ना मासे, पण एकदम भारी मासे आहेत.
तर आता आहे ना निघायचं मार्केटला आणि दाखवतो तुम्हाला काय कसं आहे ना मार्केटला गिराईक असणार आहे. आणि पावसाचं सुद्धा आहे ना वातावरण झालंय, पाऊस येतोयच. मागाशी इतका पाऊस पडला ना, आता थोडा उघडलाय आणि एखाद्या वेळेस आहे ना परत सुद्धा. तर चला आता निघालोय मार्केटला. बघा पिंकी आली पाठी घेऊन, चला मार्केटलाच भेटू आता. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि बघा पिंकी आहे ना इथं बसले. आता मासे खपूनच जायचे आजच्याला घरी. जास्त तर मासे नाही, थोडेच मासे आहेत, संपणार आहे. बघू आताशी आहे ना लोक यायला सुरुवात झाली, दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळाने.
सव्वा किलो आहे. ते दीडशे रुपये पाव किलो. वाळजी आहे.
शंभर
काय?
टाको फेक.
हे घे.
किती गेले पिंके?
अर्धा किलो.
तर अर्धा किलो घेतल्यात वाळंजा आणि बाकी इतके मासे आहेत. आता आहे ना गिऱ्हाईक चालू झालंय, अजून तर बराचसा उशीर आहे, त्याच्यामुळे ना आता मग लोक यायला लागल्यात मार्केटमध्ये.
लय पाणी आहे ना, पाऊस
हो, ते गाडी गाडी कोणाची आहे ती पलीकडे?
किती देऊ?
हा तेवढेच आहे. मासे नाही ना जास्त सापडले. हा
दीडशे रुपये पावशेर. दीडशे रुपये.
छे सौ रुपये किलो. अच्छा है वो.
अंड्यावरच आहे.
पुण्याहून येतो आम्ही इथं मासे घ्यायला माहिती आहे का? आपले ताजे भेटतात ना नदीचे.
लय लांब.
तर काय मग दिसतो तुम्हाला माहिती आहे?
हा,
आमचा जोडीदार आज आला नाही, त्यांनी फक्त लोळ्या सांगितल्या अर्धा किलो तेवढ्या घेतल्या.
आज लोळ्या पण सापडल्या चांगल्या.
हा घेतल्या ना, मी अर्धा किलो घेतला, त्याला अर्धा किलो.
मोठा काय ना
हो.
सगळे मासे गोडे होते ना ते तर संपल्यात आणि आता आहे ना फक्त दोन तीन खवले राहिल्यात, ते सुद्धा खपणार आहे लगेचच. गिराईक तर आले एक आणि बघू आता. तर आहे ना थोड्याच वेळामध्ये दाखवते तुम्हाला, कारण तर आहे ना आता मासे तर संपल्यातच, उगाचच थोडे राहिलेत. तर पिंकी आल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच. तर बघा पिंकी सुद्धा आहे ना आले आता मासे संपून, आता निघायचंय घरी. तर लवकरच संपल्यात आजच्याला मासे आणि अजून सुद्धा आहे ना मासेवाले आहे, तरी सुद्धा ना आजच्याला जास्त मग गिराईक तर नव्हतं, पण मासे तर संपल्यात, कारण तर एकदम भारी मासे होते आणि वाळजी मासे थोडी सापडले ते तर लगेचच संपले, कारण तर आहे ना वाळुंजे जास्त भेटत नाही. तर आता आहे ना निघालो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.